महाराष्ट्र माळी समाज महासंघ नवापूर यांच्या वतीने सावित्री जन्मोत्सवाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार व कोविड योद्ध्यांचा सत्कार करण्यात आला.
आजच्या काळात खऱ्या शक्तिपीठाला विसरून आपण वटसावित्रीची पूजा करून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवण्यावर जोरदार टीका कार्यक्रमाच्या वक्ते त्रिशिला सावळे यांनी केली आहे. सुशिक्षित स्त्रियांनी अंधश्रद्धेवर भर न देता आपण वैज्ञानिक दृष्टिकोन विचार करण्याची गरज असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र माळी समाज महासंघ नवापूर आयोजित मानदा सोसायटी येथे नुकताच सावित्री जन्मोत्सवाचा कार्यक्रम संपन्न झाला. यात समाजातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच कोविड योद्ध्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. उपप्राचार्य डॉक्टर AB Mahajan यांच्या सेवापूर्तीनिमित्त रोहिणीताई माळी यांच्यासोबत सपत्नीक सत्कार देखील माळी समाजाच्या वतीनं करण्यात आला. सर्वप्रथम संत सावतामाळी, महात्मा ज्योतिराव फुले व सावित्री माता फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागतगीत मुग्धा गाळी यांनी सादर केले होते. मानसी जाधव व नम्रता बोरसे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या उत्तम प्रकारे भूमिका साकारली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र माळी समाज महासंघाचे अध्यक्ष उत्तमराव महाजन प्रमुख अतिथी म्हणून होते. नगराध्यक्ष हेमलता पाटील, प्राचार्य लता मोरे, कल्पना वाघ, सुनंदा रायते, मानकर मावशी, नगरसेविका बबिता वसावे, नगरसेविका मिनल लोहार आदी मान्यवर उपस्थित होते.
उघडलं त्याच्यामध्ये सावित्रीबाईंचा जन्म, मृत्यू हे आपल्याला समजणारच आहे, काही प्रश्न नाहीये. एखादी एकांकिका बघितली, नाटकं बघितली, त्याच्यामधून सावित्रीबाई ज्या आहेत त्या आपल्याला समजणारच आहेत. परंतु जेव्हा मला स्वतःला सावित्रीबाई समजून घ्यायच्या आहेत, मला माझ्या समाजाला सावित्रीबाई द्यायच्या आहे, तेव्हा सावित्री म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न केला. आणि जेव्हा या प्रश्नाचं उत्तर मी शोधते तेव्हा माझ्यासमोर एक कणखर व्यक्तिमत्व, एक संवेदनशील नेतृत्व उभं राहतं. सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलं, मुलींची शाळा काढली, समाजसेविका म्हणून कार्य केलं. हे ऐकायला, बोलायला, वाचायला, सांगायला आणि लिहायला अतिशय सोपं आहे. परंतु तत्कालीन परिस्थितीचा अभ्यास करता, तत्कालीन परिस्थिती ही बघता, जेव्हा सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलं, मुलींची शाळा काढली, त्यावेळचा समाज हा परंपरा, रूढी यांनी जखडबंद झालेला होता. जिथे स्त्रीला जगण्याचा कुठलाच हक्क नव्हता तिथे सावित्रीबाईंनी शिक्षण घेऊन स्त्रीला जगण्याचा हक्क हा मिळवून दिलेला आहे. त्या काळी शिक्षण घेणं हे अशक्य प्राय होतं. म्हणूनच शिक्षण घेण्यासाठी म्हणजे अशक्य प्राय गोष्ट शक्य करण्यासाठी लागणाऱ्या धैर्याचं नाव म्हणजे सावित्री. अशक्य प्राय गोष्ट शक्य करण्यासाठी लागणाऱ्या साहसाचं नाव म्हणजे सावित्री. आणि अशक्य प्राय गोष्ट शक्य करण्यासाठी लागणाऱ्या सहनशक्तीचं नाव म्हणजे सावित्री.
MDTVसाठी जनक दलालसह प्रेमेंद्र पाटील, नवापूर.